हे काढतात.
हा.
हे संध्याकाळी आता नीट करून मीठ लावून ठेवायचे.
हा.
नंतर संध्याकाळी वाटाप काढायचा, वाटापला ते सुक्या वाटाप असा तेल मीठ घालून तसे सगळे वाटाप लावून ते सुकी करायची. तुमका संध्याकाळी दाखव.
ओके.
हा.
काय करतो?
मासे साफ करतो.
खयचे मासे ते?
बांगडे असे कापायचे, असा करायचा, दोन्ही साईडचे त्याचे पाके कापून घ्यायचे.
आणि हे खयचे मासे आहेत?
ही कांटा.
हे पण दाखव तुला कशी साफ करतात ते.
होय, हे कांटा मासू हा.
हा.
बरोबर. आणि त्याची खवला काढायची आणि अशी त्याची तकली आणि अशी घाण काढायची सगळी. शेपटीचं हे आहे आणि त्याची पाका असतात ती अशी. झाला असा करायचं.
हे मासे मोठे नाही का, त्याका काय म्हणतात, पेडवे ना?
त्यांका पेडवे म्हणतात. हे असे सुके बनवूक बरे असतात. ह्याच्यातले पानातले.
पानातले म्हणजे हळदीच्या पानातले.
हळदीच्या पानातले.
ठीक आहे, आता ह्याची रेसिपी दाखवतलस ना?
संध्याकाळी.
आवाज येता तो मोठो पक्षी भाऊ म्हटलो. तुमच्या पाठीमागे ह्यो इलायती फणस हा, ह्यो बघा. अजून फणस नाही लागलेत ना क्षितिजा?
पावसात लागतं.
पावसात. आणि ह्या आंब्याच्या झाडावर आम्ही मिरीचो येल चढवलेला, म्हणजेच ब्लॅक पेपर. एक खंय तरी दिसता, काढलेली वाटतं ना?
काढला.
काढला आणि दिसाची नाही कॅमेऱ्यात, एखाद दुसरी असली तर. हे बघा अशी. आणि बघा पाठीमागेच भोपळ्याचो वेल लावलेलो.
लावलेलो नाही.
हा म्हणजे रुजान इलो असोच. हे बघा भोपळो छोटो असा फूल असता आणि त्याका असं भोपळो येता. ह्याच्या पानाची भाजी पण मस्त होता ना? जी पाना दिसतात त्याची भाजी पण मस्त होता. गावात असताना असं चला बरं वाटतं ना, बिना चप्पलचा.
आईने कडीपत्ता काढला होता.
आमची पाण्याची टाकी हा, पाणी भरला.
मस्त वाटतं ना थंड थंड.
म्हणजे कोण हे तो
आईने माडाच्या मनात
माझ्या आईने घातलेली, आजीने
टोमॅटोचं झाड लावलंय बघा, टोमॅटो लागले छोटे छोटे.
हे मी लावले टमाटर.
साडीचा कुंपण बनवल्यानी या, नाही तर कोंबडी हिसकून टाकतात सगळा, हिसकटून टाकतात. हे बघा या वांग्याचं झाड, या वांग्याचं रोपा थोडं छोटंसं फूल इला, अजून धरली नाही हं. आणि ती मुळ्याची भाजी, लाल भाजी काय काय लावलं नाही. आणि ह्या चिक्कूचं झाड बरोबर लागले चिक्कू. हे बघा, हा बघा चिक्कू. दुसऱ्या कुंपणात पण सेम झाडात. या आबोलीचं झाड अजून फुलं लागली नाही, ते बघ कळे येतात. बघा जामचं झाड, तुमका माहितीच असतलं जामचं झाड कसं असतं जाम. हे असे छोटे असताना हे असे दिसतात, एकदम छोटे फुलतात आणि मग त्याचे असे जाम जातात. हे बघा मोठा की मस्त लागतात खाऊक, असे जाम लागले ह्या सीझन मध्ये लागतात. चला, ही आमची जुनी बोरिंग होती, आता ती का मोटार लावली नी, तर आम्ही लहानपणी असंच पाणी खेचायचं. हे बघा, तेव्हा हैराण व्हायचा, आता आठवण येता. असं झाड. आणि ह्यो पंप त्या साईडला होतो, तिकडून आम्ही खेचायचा पाणी. आडो म्हणजे गोठो, हा गुरांचा गोठा आहे. बघ अशी ताजी ताजी भाजी.
2 महिने झाले आता.
बोल,
ताजी ताजी घ्या भाजी, भाजी घ्या ताजी.
आज आपण काय बनवता?
हा
काय बनवता?
मासे, हे कांता, हे लसूण, कांदो, हे कढीपत्तो, हे मिरची, लसूण, कांदो, खोबरा ह्या घातलेला सगळा.
कढीपत्ता. आणि काय सांग.
आता याचा तिकला करायचा.
ओके,
हा, फोडणी घालतंय.
हा टाक.
हे लसूण घातलंय. हे काय
त्या याच्यात कांदो टाकले ना.
हे कढीपत्तो. तिथे मीठ आणू काय ना.
ते टाकायचं.
आता
हे कोकमा टाकते. हा खरे ना. हा.
किती टाइम ठेवायचो?
हो, आता शिजत ठेवायचा, सुकला का उतरायचा.
ओके.
ए भाजीची पानं सुकी आहेत ते टाकतोय आणि वली असल्यावर मस्त होता त्याच्यापेक्षा.
आता भेटत नाही ना?
हा, आता सुकी पानं, आता वली काय पाना गावत.
आता काय करतो?
आता झाकून ठेवतोय आणि सुकली काय उतरायचा.
हा ठीक आहे.
झाकून ठेव, असा करा आणि खावा.
आणि आणि आयक आमच्या कमेंट करून सांगा कसा वाटला आता, होय ना आहे?
हो. हा. हो.
ठीक का? तर आता आम्ही भेटता जेवताना.
हा. हो.
बोलव त्यांका जेव.
हा.
जेव बोलव त्यांका.
हा, आता उतरला का सगळ्यांनी जेव केव्हा सगळे.
हा.
हा.
तर आता आईन बनवली कांटा दीप खाऊन सांगात कशी झाली आहेत.
जेवा तुम्ही आता काय.
मस्त झाली.
हम्म.
पहिल्यांदाच खाल्लं ना?
हो, मस्त. मच्छीचा पूर्ण असा हे आलाय.
हा,
मच्छीचा पूर्ण चव येतो याच्यामध्ये, चटणीमध्ये.
आणि हळदीच्या पानाची.
हम्म.
काय जेवतो होता.
जे खा.
हा, मासे खातो. हा, मस्त आले.